मागील भागामध्ये आपण बघितलं, तुला असं कसं वाटलं की तू काहीही करशील आणि मी गप्प बसेन? तू रात्री ज्यावेळेस बॉम्ब प्लांट केलास त्याच्या अर्ध्या तासानंतर लगेच काढला आपण आम्ही. फक्त घरी सांगायचं राहून गेलं होतं. That means तुझे सगळे पत्ते खल्लास डिअर. आता पुढे. रुद्रांश आता हाताची घडी घालून रोखून बघत होता तिच्याकडे. नजरेला धार चढली होती परत. सलोनी पार गलितगात्र होऊन गेली. मी रूममध्ये झोपलेली असतानाच तू रुद्रांशचा युनिफॉर्म घेऊन गेली होतीस ना? आणि मी रात्री खाली असताना परत आणून ठेवला असशील. आत्ता लक्षात येतंय माझ्या. अंजू तिच्याकडे बघून रागात म्हणाली. ती तर आता खाऊ की गिळू या नजरेनं बघत होती दोघांकडे. मागे मीडिया असल्यानं तिला काही करताही येत नव्हतं. तसंही बिचारी आरडाओरडा करण्याशिवाय अजून काय करू शकत होती? रुद्रांशने आधीच हातात बेड्या घातल्या होत्या. ती सनकी काहीही करेन याची गॅरंटी होती त्याला. चला तर मग, भावावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाडक्या बहिणीला आपण त्याच्याकडेच घेऊन जाऊ, रुद्रांश सुस्कारा सोडून उठत म्हणाला. सलोनीला उठवलं ती तशी चवताळून ओरडली. असं समजू नकोस की तू जिंकलास. जेव्हा बाहेर येईन ना मी, तेव्हा तुझी ही वर्दी अशी उतरवेन. आ आ आ. सलोनी जोरात किंचाळली होती, कारण तिच्या गालामध्ये अंजूच्या हातचा प्रसाद जोरदार बसला होता. सलोनीनं मानेला झटका देऊन चेहऱ्यावर आलेले केस मागे केले. ती आता मारक्या म्हशीसारखी बघत होती अंजूकडे. माझ्या नवऱ्याची वर्दी त्यांचा अभिमान आहे आणि ते माझे. जे काही खेळ खेळायचे होते खेळलीस तू, पण बास. परत जर माझ्या न घराकडे आणि माझ्या नवऱ्याकडे वाकडी नजर करून बघशील तर गाठ माझ्याशी आहे आणि त्यांचं नाव तर तुझ्या नीच तोंडातून घेऊच नकोस, नाहीतर परत कानाखाली असा जाळ करेन की शब्दच बाहेर पडायचे नाहीत, समजलं? अंजू तिला बोट दाखवून जरब देत म्हणाली. तिचा तो वचक बघून आतून चांगलाच जळफळाट झाला होता सलोनीचा. रुद्रांश तर थक्क झाल्यासारखा बघू लागला अंजूकडे. लग्नाच्या आधीची व अंजू पुन्हा जागी झाली होती. सौरभ आणि पिया पण कौतुकाने बघत होते. घेऊन जा हिला, रुद्रांश म्हणाला तशी पिया म्हणाली. थांबा. ती सलोनी समोर गेली. माझ्या बेस्टीला आणि माझ्या बॉयफ्रेंडला त्रास दिलास, त्याचं माझ्याकडूनही गिफ्ट घे की, पिया नाकपुड्या फुगवत म्हणाली आणि तिनंही एक जोरदार सलोनीच्या कानाखाली लावून दिली. सलोनीच्या अंगाची लाही लाही होत होती आता. तिथले पोलीस तिला घेऊन गेले. पियानं सौरभकडे पाहिलं. त्याला गालामध्ये हसताना बघून तिनं लाजून मान खाली घातली. मीडियानं लगेच रुद्रांश व अंजूला घेरलं. भडाभडा प्रश्न विचारत होते ते. रुद्रांश सगळ्यांची उत्तरं शांतपणे देत होता.
सर, तुमच्या मिसेसनं पण मदत केली तुम्हाला, त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही? एक महिला रिपोर्टरनं विचारलं तसा रुद्रांश अंजूकडे बघत म्हणाला, तुम्ही सगळंच बघितलं, खूप छान ॲक्ट्रेस आहे की नाही ही? अहो काहीही काय, ती गोरीमोरी होत म्हणाली. मी खरंच खूप नशीबवान आहे की ही माझी बायको आहे. मी नसताना घराकडे लक्ष देणारी, मला वाचवण्यासाठी प्रयत्न करणारी अशी वाघीण बायको भेटली आहे मला. And I am really love her. तो तिला जवळ घेत म्हणाला. अहो, अंजूनं लाजून त्याच्याकडे बघितलं. गालही लालेलाल झाले होते मॅडमचे. सगळे रिपोर्टर्स हसू लागले. रुद्रांशने मग त्यांना नंतर परत सगळी माहिती देईन असं बोलून जाण्याची विनंती केली. रिपोर्टर्स गेले तशी अंजू त्याच्या हातावर हलकेच मारत म्हणाली, त्यांच्यासमोर बोलण्याची काय गरज होती? अगं मग त्यांना कळायला नको का की माझ्या बायकोवर माझं किती प्रेम आहे ते? नाहीतर मला खडूस I P S officer समजायचे ते. तो ओठातच हसून म्हणाला. काहीतरीच, अंजू थोडंसं लाजून म्हणाली. इकडे सौरभने पण पियाकडे आशेनं बघितलं. तिनं डोळ्यानेच नकार दिला. त्यानं तोंड पाडलं आणि मग हसत म्हणाला, thank you. My pleasure, तीही हसून म्हणाली. बरं आता घरी जा आणि हो, रात्रीचं जेवण बनवू नकोस, आपण बाहेर जाणार आहोत जेवायला, रुद्रांश अंजूला बाजूला करत म्हणाला. हे काय, दोघंच? पियानं विचारलं तसा रुद्रांश हसून म्हणाला, दोघेच का जाईल, आपण सगळेजण जाऊ. ईशा आणि मधू पण ना? तिनं लागलीच विचारलं. हो ते सुद्धा, तो मान हलवत म्हणाला. पिया व अंजू खुश झाल्या. पियानं अंजूला मिठी मारली. ती बाय करून जाणार तेच सौरभ म्हणाला, मी पण येतो थांब. तीही लगेच थांबली. ओहो, अंजू तिला चिडवून हसली तशी तीही थोडीशी लाल होऊन लाजली. सौरभ रुद्रांशसमोर आला. भरल्या डोळ्यांनीच बघत होता तो त्याला. तो बोलणार तेच रुद्रांश हात करत म्हणाला, सॉरी बोलणार असशील तर तू यायचं नाहीस रात्री. नाही, मी सॉरी नाही बोलणार, thanks बोलायचंय, सौरभ हसून म्हणाला. रुद्रांशनं भुवई वाकडी केली तसा सौरभ म्हणाला, तुला नाही ब्रो, त्या वरच्याला. मी त्याला thanks यासाठी बोलतोय की त्यांनी मला तुझ्यासोबत इथं खाली पाठवलं. मी नेहमी तक्रार करायचो की आपण ट्विन्स का आहोत. आता कळतंय किती नि काय काय करतोस तू माझ्यासाठी. तुझ्यासारखा भाऊ भेटणं म्हणजे. गप रे, रुद्रांश त्याला मध्येच थांबवत म्हणाला आणि त्याला पुढे ओढून मिठीत घेतलं. तू पण काही कमी करत नाहीस माझ्यासाठी. मी पण तेवढाच लकी आहे. I love you, Rudransh त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. सौरभने कंट्रोल करूनही त्याला रडायला आलंच. रुद्रांशनेही मोठ्या मुश्किलीनं डोळ्यातलं पाणी अडवून धरलं होतं. इकडे अंजू व पिया पण एकमेकींना पकडून भावूक होत दोघांना बघत होत्या. रुद्रांशने मग त्याला बाजूला करून त्याचे डोळे पुसले आणि हळूच म्हणाला, पियासमोर तरी रडू नकोस, काय विचार करेल ती? सौरभने लगेच डोळे पुसले. त्यावर रुद्रांश मोठ्यानं हसला. ब्रो. सौरभही आता लाजून हसला.
बरं, तुम्ही जावा. मी जातो माझ्या वाघिणीला घेऊन. रुद्रांश हात हल बाजूला करत म्हणाला. अंजूनं डोळे मोठे करत त्याच्या हातात हात दिला. तिनं खाली ठेवलेली बॅगही घेतली, ज्यामध्ये फक्त तिचे कपडे होते. नशीब सलोनीनं उचकली नाही. रुद्रांश म्हणाला तशी विजयाची धुंदी आंधळं करते माणसाला. सौरभ पियासोबत गेला तशी अंजूही रुद्रांशसोबत गेली. तो तिला घरी सोडून डिपार्टमेंटकडे गेला सलोनीची पुढची प्रोसेस करण्यासाठी. अंजू दरवाजामध्ये आली नाही तेच पूर्वीनं तिला थांबवलं. अहिल्याबाई लगबगीनं ओवाळणीचं ताट घेऊन आल्या होत्या. आई, याची काय गरज आहे? अंजूने थोडंसं गोरंमोरं होत विचारलं. असं अगं नाही कसं? एवढं मोठं काम करून आली आहेस. त्या हसत म्हणाल्या आणि उत्साहात तिला कुंकू लावून ओवाळू लागल्या. त्यांनी तिची दृष्ट काढली. ती आत येऊन त्यांच्या पाया पडली. नेहमी सुखी राहा, हसत राहा आणि इतरांनाही असंच आनंदी ठेवत राहा. त्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिला. अंजू आत हॉलमध्ये आली. दिनेशराव व महादेवराव बसले होते तिथं. समोर आजी बसलेल्याच होत्या. चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. तिनं भीतीनं औंढा गिळला. ती थंड पावलांनीच त्यांच्याजवळ गेली. ती त्यांच्या पाया पडली. ती आशीर्वादासाठी थोडीशी घुटमळली. त्या काहीच बोलल्या नाहीत. ती तोंड बारीक करतच उभी राहिली. आजींनी तिला बसण्याचा इशारा केला. ती अहिल्याबाईंकडे बघत आजींच्या बाजूला बसली. भारी दडपण आलं होतं. आजींनी तिचा चेहरा दोन हातात पकडून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अंजू थोडीशी चकित झाली. आजी मागे होत म्हणाल्या, अशीच माझ्या रुद्रांशची ढाल बनून राहा. तुझ्या सासूसारखीच आहेस तू. तिनंही कधीच दिनूची पाठ नाही सोडली आणि आता सूनही अगदी योग्य निवडली. दिनेशरावांनी अहिल्याबाईंकडे बघितलं. त्या समाधानानं हसत होत्या. रुद्रांशला जशी बायको पाहिजे होती तू अगदी तशीच आहेस. तो तुला काही कमी पडू देणार नाही माहीत आहे मला. पण आता तूही त्याला काही कमी पडून देणार नाही याची खात्री झाली माझी. असाच सुखानं संसार करा. त्या पुन्हा तिला थरथरत्या हातांनी कुरवाळत म्हणाल्या. अंजूची कळी खुलली. तिनं हसून होकारार्थी मान हलवली. आणि माझा नातू? आजी बोलल्या तसा तिचा चेहरा खाडकन पडला. आजी आता मोठ्यानं हसल्या. त्या मग तिला हातावर थोपटत म्हणाल्या, काही घाई नाही. सध्या तुझं नातं रुद्रांशसोबत अजून घट्ट कर. एकदा मूल आलं की प्रेम विभागलं जातं. तू आत्ता त्याच्यावरच लक्ष दे. मग जेव्हा तुला योग्य वाटेल तेव्हा निर्णय घ्या दोघांनी मिळून. फक्त माझे डोळे मिटण्याआधी. आई, दिनेशराव मध्येच म्हणाले. बरं बाबा, नाही बोलत. आजी त्यांच्याकडे बघत म्हणाल्या. अंजू आता रिलॅक्स झाली. तिनं सुटकेचा निश्वास सोडत पूर्वीकडे बघून हसली. पूर्वीही डोळे मिचकावत हसली. अंजू उठून दिनेशराव व महादेवरावांच्या पाया पडली. खरंच कमाल केलीत हा मोहिते पाटलांची वाघीण. महादेवराव तिचं कौतुक करत म्हणाले. वाघीण नाही हो, आपल्या घरासाठी मी जे करायला हवं होतं तेच केलं. अंजू हसत म्हणाली. बरं बस तू, मी चहा आणते. अहिल्याबाई असं बोलून जाणार तेच अंजू म्हणाली.
तुम्ही बसा आई, मी करते. अगं बस गं, करते मी, त्या हसून म्हणाल्या आणि आत गेल्या. तू जा, फ्रेश तरी होऊन ये, पूर्वी अंजूला म्हणाली. ती मग लगेच वर गेली. चहा झाला नाही तेच आजी म्हणाल्या. आज मस्त गोडाधोडाचं जेवण बनवा. हो, मी तांदळाची खीर बनवू? अंजूने लगेच त्यांना विचारलं. जपून हा अंजू, तांदळाची खीर आईला खूप आवडते, महादेवराव तिला थोडंसं सतर्क करत म्हणाले. बनव बनव, तुझ्या सासूची मदत घेऊ नको फक्त, आजी थोडंसं हसत म्हणाल्या आणि परत तोंडाला पदर लावून हसायला लागल्या. इकडे दिनेशराव व महादेवराव सुद्धा हसायला लागले. बास हा, कोणी काही बोलणार नाही आता, अहिल्याबाई थोडंसं नाराजीत म्हणाल्या. आजी हसतीयस का? आणि आई तू असं का बोलली सांग ना, पूर्वीनं उत्सुकतेनं विचारलं. अहिल्याबाईंनी तिला डोळ्यानेच धाक देत नकारार्थी मान हलवली. अगं तुझ्या आईनं पहिल्यांदा खीर बनवली होती माझ्यासाठी, कशी बनवली होती विचार, आजी बोलून हसू लागल्या. दिनेशराव मोठ्यानं हसायला लागले. अहो काय, अहिल्याबाईंनी त्यांच्याकडे थोडंसं रागामध्ये बघितलं. त्या वैतागून आत गेल्या. बाबा सांगा ना, काय केलं होतं आईनं? पूर्वीनं अजून एक्सायटेड होऊन विचारलं. अंजूने पण कुतूहलानं त्यांच्याकडे बघितलं. अगं तुझ्या आईनं कच्चे तांदूळ टाकले होते खिरीमध्ये. बरं टाकले तर टाकले, तेही न भरडता, आजी मोठ्यानं हसत म्हणाल्या. काय? अंजू डोळे विस्फारत विचारलं आणि तीही हसायला लागली. पूर्वी पण डोक्याला हात लावून हसत होती. आईनं कधीच सांगितलं नाही हे, पूर्वी हसता हसता म्हणाली. कोणत्या तोंडानं सांगणार होती? जमते का तर जमते बोलली आणि अशी बनवून ठेवली, आजी पदरात तोंड लपवून हसत म्हणाल्या. अंजूनं हसणं कंट्रोल केलं. ती उठून किचनमध्ये आली. हसत असतील ना अजून बाहेर? अहिल्याबाईंनी थोडंसं चिडून विचारलं. अंजूनं नकारार्थी मान हलवली. तिला हसू येत होतं पण ती कंट्रोल करत होती. अगं पहिलीच वेळ होती, वर कोणी सांगायला पण नव्हतं, मग काय करणार होते मी? चांगलीच फजिती झाली होती, अहिल्याबाई मान हलवत म्हणाल्या आणि त्या स्वतःच हसायला लागल्या. तसं अंजूनेही हसून दिलं. सौरभला पोलीस स्टेशनला जावं लागलं होतं स्टेटमेंट देण्यासाठी. तो आणि रुद्रांश मग सोबतच घरी आले. पूर्वीने त्यांनाही ओवाळलं. आजीने तर इतकं कौतुक केलं त्यांचं, जग जिंकल्यासारखं वाटत होतं सौरभला. रुद्रांशला तर सवय होतीच कौतुकाची. ते दोघेही मग फ्रेश होऊन जेवायला आले. आज खरंच खूप हलकं आणि टेन्शन फ्री झाल्यासारखं वाटतंय, सौरभ सुस्कारा सोडत म्हणाला. All credit goes to this two talented partners, Purvi Anju आणि रुद्रांशकडे हात करत कौतुकानं म्हणाली. न्यूजवाले बघितले ना, ते तर वाघ आणि वाघीण म्हणून कौतुक करत होते यांचं. छा गए बॉस, सौरभ सॅल्यूट करत त्या दोघांना म्हणाला. शीलाबाई तर इतक्या खुश होत्या ना, रडायलाच आलं होतं बाई त्यांना, अहिल्याबाई मान हलवत म्हणाल्या.
हो मग, पोलीस ऑफिसर नसून एवढं छान काम केलं तिनं. आता ज्यावेळेस त्यांचा सत्कार होईल तेव्हा खरी मज्जा येईल. पूर्वी आनंदानं म्हणाली. माझ्या तर लाईफ टाईम लक्षात राहील. कसला प्लॅन केला होता. इथं आपल्याला एका प्लॅनमध्ये गुंतवलं आणि यांनी दुसराच प्लॅन केला. खरंच तसं केलं म्हणूनच ती मूर्ख सलोनी जेलमध्ये गेली. सौरभ कौतुक करून हसत म्हणाला. मला नाही आवडलं हा पण ते. किती जीव ओतून ॲक्टिंग केली होती मी. अहिल्याबाई मध्येच तोंड पाडत म्हणाल्या. असंच पाहिजे. याला म्हणतात जशास तसं. तू मला उल्लू बनवलंस, तुझ्या सुनेनं तुला उल्लू बनवलं. आजी डोक्यावरचा पदर पकडत म्हणाल्या. अहिल्याबाईंनी त्यांच्यासमोर हात जोडले तसे सगळेजण हसू लागले. पण खरंच आता कुठे सगळं नीट मार्गी लागलं. आता लगीनघाई करायला पाहिजे. दिनेशराव मान हलवत म्हणाले. पूर्वीनं मनावर घेतलं तर करून टाकू घाई. काय गं? महादेवराव तिला विचारत म्हणाले. तुम्ही लोक चिडणार नसाल तर एक बोलू का? पूर्वीनं सिरियस होत विचारलं. तसा सौरभ म्हणाला, अगं विचारतेस काय ताई, बोल ना. पूर्वी थोडी शांत बसली. मग ती सर्वांवर नजर फिरवत म्हणाली, मला आता ते मोठं लग्न वगैरे नको. सरळ सरळ कोर्ट मॅरेज करेन मी. हवं तर आपण सौरभचं लग्न लवकर करून टाकू. ते मोठं करू. अगं पण मुकेशचं काय म्हणणं आहे यावर, विचारलंस का त्याला? दिनेशरावांनी विचारलं. हो बाबा, त्यांचंही हेच मत आहे. माझं बोलणं झालं आहे. ती म्हणाली. तुला इच्छा नाही ना मग जबरदस्ती नाही करणार कोणी. आम्हाला फक्त तुझं सुख हवं. तुझं झालं की मग बघू याचं. पण पोरगी मराठी असती तर बरं झालं असतं. आजी थोडंसं तोंड वाकडं करत म्हणाल्या. दिनेशराव बोलणार तेच त्या हसत म्हणाल्या. हा तू बोलू नको लगेच दिनू, मी काही नकार देत नाहीये. बोलून घे तिच्या घरच्यांशी. सौरभने हसून खाली बघितलं. इकडे यांना बघा, गालामध्ये कसं हसू फुलतंय. रुद्रांश सौरभला चिडवत म्हणाला. हो मग, एवढ्या मुलींना डेट केल्यानंतर फायनली एकीशी लग्न होतंय त्याचं. खुश तर असणारच. पूर्वीनंही चान्स सोडला नाही. ताई, सौरभ तोंड पाडत म्हणाला. सगळे त्याला मोठ्यानं हसायला लागले. खीर खूप छान झाली हा. खाण्याच्या नादात बोलायचं राहिलं. आता जेव्हा जेव्हा येईन तेव्हा हीच खीर बनवत जा. आजी अंजूचं कौतुक करत म्हणाल्या. हो, तीही खुश होत म्हणाली. अहिल्याबाई तिला म्हणाल्या. बरं मी काय म्हणते अंजू, शीलाबाई पण म्हणत होत्या तुला घरी राहताच आलं नाही. परत याच्या लग्नामुळं अडकून पडायचीस. आत्ताच घरी जाऊन ये तू. अंजूनं रुद्रांशकडे बघितलं. तो तसा घसा ठीक करत म्हणाला, बरोबर बोलतीयस तू आई. खरं तर मी पण हेच सुचवणार होतो, कारण मलाही काही दिवस दिल्लीला जावं लागणार आहे. तोपर्यंत ही घरी जाऊन येईल. त्यानं अंजूकडे बघितलं. तिने तर मान खाली घातली होती. पूर्वी हसून म्हणाली, अरे मग हिला पण घेऊन जा ना. शक्य नाही ताई, नाहीतर नेलं नसतं का? उलट आई बोलली तसं हिला घरी राहताच आलं नाही. मग तीही थोडीशी फ्रेश होईल होऊन येईल. तो परिस्थितीची जाणीव करून देत म्हणाला.
लक्ष अंजूकडेच होतं त्याचं. काय गं, जायचंय ना तुला? अहिल्याबाईंनी अंजूला विचारलं तशी ती हसत हो म्हणाली. पण तिच्या त्या हसण्यामागची उदासी कळून येत होती लगेच. पूर्वीनं रुद्रांशकडे बघून अंजूकडे इशारा केला. तो नजरेनीच मी बघतो असं म्हणाला. अंजूला वर पाठवून पूर्वी थांबली अहिल्याबाईंना मदत करण्यासाठी. अंजू रूममध्ये आली. दरवाजा लावून ती सरळ बाथरूममध्ये घुसली. बेडवर बसलेल्या रुद्रांशकडं तिनं बघितलंही नव्हतं. ती नाराज आहे कळून गेलं त्याला. त्यानं तिला आधी सांगायला पाहिजे होतं. अंजू आली आणि मिररसमोर केस विंचरू लागली. तिनं वेणी घातली तसा रुद्रांश तिच्या जवळ येत म्हणाला, बोल ना, अशी शांत बसू नकोस. काय बोलू मी? सगळंच तर ठरवून टाकलं तुम्ही, ती थोडंसं चिडून म्हणाली. तो बोलणार तेच ती बेडवर जाऊन बसली. तो हसतच तिच्या जवळ जाऊन बसला. अगं घरी आधीच एवढं टेन्शन होतं म्हणून सांगितलं नाही मी, तो तिचा हात पकडत म्हणाला. तिने हात हिसकावून घेतला. त्याला कळून गेलं ती त्यामुळं नाराज नाहीये. तो मग सहज बोलायचं म्हणून म्हणाला, तुला आईची आणि राजची आठवणच राहिली नाही. ते बिचारे वाट बघत असतील तुझी. माझं बोलणं झालं मगाशीच आईसोबत. मी रक्षाबंधनला जाणारच होते घरी, तेव्हा राहणार होते, पण तुम्ही मला आधीच पाठवून देताय, ती चिडचिड्या सुरात म्हणाली. थोडीशी धुसफुसतच होती. अगं मग तेव्हा इथे थांब, आत्ता जाऊन ये तिकडे, आपण उद्याच जाऊ, तो हसत म्हणाला. उद्याच? तिनं आश्चर्यानं विचारलं. रुद्रांश मान हलवत म्हणाला, हो, मी पण दोन दिवसांनी जाणारच आहे. तर तू? मग मी पण दोन दिवस राहिले असते ना इथं, ती त्याला तोडत म्हणाली. तो बोलणार तेच ती भुवया वाकड्या करत म्हणाली, पण ठीक आहे, आता तुम्हाला मी तुमच्याजवळ नकोच असेल तर जाते उद्याच घरी. तिनं त्याला एक नाराजीचा लूक दिला. अगं, तो बोलायच्या आतच ती उठली आणि कबड जाऊन तिनं लगेच तिची खाली असलेली ट्रॅव्हल बॅग काढली. थोडीशी आपटतच ठेवली ती टेबलवर. कबटमधून कपडे पण थोडेसे रागामध्ये ओढून घेत होती आणि बॅगमध्ये घडी न करता तसेच टाकत होती. रुद्रांश हसून तिची मज्जा बघत होता. तिनं त्याच्याकडे तिरकी नजर टाकली. त्याला हसताना बघून ती अजूनच चिडली. ती आता बॅग भरली तरी कपडे टाकतच होती. ती चिडून कबटचं दार लावायला गेली. त्या नादात तिचं बोट चेंबटलं. आहू, ती जोरात हात घेत कणली. अगं, रुद्रांश पळतच तिच्याजवळ आला. तिचा हात हातात घेत तो ओरडला, बघता नाही येत का नीट? तो तिच्या लाल झालेल्या बोटावर फुंकर घालू लागला. वेडीयस तू, असं बोलून तो बाहेर पळाला. तिला आता अजूनच वाईट वाटलं. इथं तिला लागलं होतं आणि तो बाहेर पळाला होता. तिनं चिडून बॅगची झीप लावली. ती बॅग उचलायला गेली तर जड झाली होती. तिनं रागामध्ये तशीच मागे सारली. आ, तिच्या बोटात वेदना जाणवली. हात कर इकडे, मागून रुद्रांश बोलला तशी ती वळाली.
त्याने तिचा हात घेऊन ते बोट बाऊलमध्ये बुडवलं. बोटाला थंडावा लागला तसं तिने बघितलं तर बर्फाचे तुकडे होते त्यामध्ये. तिच्यापेक्षा त्याच्याच चेहऱ्यावर वेदना जास्त दिसत होती. जसं काही त्यालाच लागलं आहे. तिचे डोळे आता भरून आले. रुद्रांशने वर पाहिलं तर तिचं तोंड रडवेलं झालं होतं. अगं. त्यानं पुढे जाऊन बाऊल टेबलवर ठेवला आणि तिला मिठीत घेतलं. ती आता थोडीशी मुसमुसत होती. तुला बघून कोण म्हणेन की तू तीच आहेस जी त्या सलोनीसमोर एवढी स्ट्रॉंगली ॲक्ट करत होतीस. लग्नाआधी अशी रडत नव्हती तू. आज मीडियावाले उगाच कौतुक करत होते. त्यांना तुझं खरं रूप दाखवायला पाहिजे ना. गप्पा, ती त्याच्या छातीवर मारत ओरडली. अगं खरं तेच बोलतोय मी. तिथे किती कणखरपणे तोंड दिलंस, वाघीण म्हणतायत सगळे तुला. आणि आता बघ, थोडे दिवस नवऱ्यापासून लांब पण नाही राहता येत तुला. तिच्या डोक्यावर ओठ टेकवून त्यानं तिला घट्ट पकडलं आणि समाधानानं डोळे बंद केले. तीही अजून पुढे सरून त्याला घट्ट बिलगली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.